शैक्षणिक वर्ष संपलं असून निकाल जाहीर होताच महिनाभर असलेल्या सुट्टीचा नेमका काय उपयोग करावा असा प्रश्न पाल्य आणि पालकांपुढे उभा राहतो. मोबाईलच्या या जन्म जमान्यात पाल्याच्या करिअरची काळजी प्रत्येक पालकांना सतावत असते. म्हणूनच स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि नटनाद ढोल ताशा पथक यांच्या संयुक्त विद्यमानं मेरी भागात शिवकालीन मर्दानी खेळांचे प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. पोकार कॉलनीतील साईबाबा मंदिराच्या प्रांगणात आयोजित या प्रशिक्षणाचं उद्घाटन म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुभाषचंद्र ढवळे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, भारतीय जनता युवा मोर्चाचे नेते अमित घुगे, उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव दीपक निकम पाटील, अविनाश दरगोडे सपकाळे आदी उपस्थित होते. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे, सुभाषचंद्र ढवळे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण सुट्टीच्या काळात आणि मर्दानी खेळ शिकण्यासाठी उपयोग झाला, त्यामुळे तुम्ही टीव्ही पासून खूप वेळ लांब राहणार आहे आणि या शिबिराचा पुरेपूर फायदा घ्या. भविष्यात मुली जास्त संख्येने आहेत, त्यांनी चांगला फायदा घ्यायचा आहे. भविष्यात आपल्याला याच्याही अनेक स्पर्धा असतात, त्यात सुद्धा आपलं कौशल्य दाखवायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना या शिबिरासाठी मी शुभेच्छा देतो. आयोजक जे आयोजक आहे त्यांना धन्यवाद देऊन थांबतो.
मध्ये अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आपण. शिवकालीन हत्यारांचा एकतर कसे चालवायचे, कसे काय त्या काळात खेळले जात होते, त्याचा एक मुलांना त्याचा एक आनंद घेता येईल, त्याची माहिती होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खेळातून जर मुलींमध्ये, महिलांमध्ये जर आत्मविश्वास जागृत झाला की आपण अबला नसून आपण सबला आहोत, हा आत्मविश्वास जागृत होणं खरोखर महत्त्वाचं आहे की मी अबला नाही, मी भांडू शकते आणि मी फाईट करू शकते आणि समोरच्याला मी फाईट चांगलं देऊ शकते. आत्मविश्वास सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वात मनुष्य कसा आहे, तो किती शक्तिमान आहे तो महत्त्वाचा नाही, तर त्याचा आत्मविश्वास किती महत्त्वाचा किती आहे त्याच्यावर तो सर्व लढाई, सर्व कुस्ती, सर्व जे होतं ते सर्व आत्मविश्वासावरच सर्व जिंकलं जातं. तर या खेळातून तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त हो.
महिनाभर चालणाऱ्या या शिबिरात शिवकालीन मर्दानी खेळ शिकविण्यात येणार असून यात दांडपट्टा, चक्र, लाठीकाठी आणि इतरही प्रकार प्रशिक्षक बंटी भागवत हे शिकविणार आहेत. या खेळांचे लहान मोठ्यांना आकर्षण असून शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. विशेष बाब अशी की चौदा वर्ष वयापर्यंतच्या मुलींना मोफत शिकवले जाणार आहे. आयोजक आनंद चकोर यांनी शिबिराविषयी माहिती दिली आहे.
उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन व नटनाद ढोलताशा पथक यांच्या संयुक्त विद्यमाने अ, शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रशिक्षण शिबिर आपण आयोजित केलं आहे. हे शिबिर पुढच्या एक महिन्यापर्यंत पा- जवळपास पाच ते दहा जूनपर्यंत चालू असणार आहे. या शिबिरामध्ये आपण मुलांना दांडपट्टा, लाठीकाठी, चक्र, तलवारबाजी अशा विविध मर्दानी खेळांचा आपण प्रशिक्षण देणार आहोत. हे प्रशि- प्रशिक्षण दिंडोरी रोड येथील साईबाबा मंदिर कलानगर येथे आपण अ, चालू केलेलं आहे. या शिबिरामध्ये साधारणतः शंभर ते दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे.
बऱ्याच जणांना तर हे खेळ माहिती सुद्धा नसतील. पूर्वी गणपतीमध्ये किंवा एखाद्या मिरवणुकीमध्ये हे चक्र फिरवताना आपण बघायचो, परंतु तलवारबाजी, चक्र, दांडपट्टा, लाठीकाठी हे जे सगळे खेळ आहे हे या ठिकाणी आपण यांना सगळ्यांना प्रशिक्षण देतोय. शंभर सव्वाशे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमदार राहुल भाऊ ढिकले हे पण शुभेच्छा देण्यासाठी येणार होते, परंतु एक महत्त्वाच्या कामामुळं त्यांना येता नाही आलं. पण या एक महिन्याच्या कालावधीमध्ये नक्कीच ते आपल्या शिबिराला या ठिकाणी भेट देणार आहे. या लाईनीमध्ये बसलेले जे काही लहान मुलं आहेत, नऊ, दहा, अकरा यांचं साधारण वय आहे. प्रत्येक लाईनीमध्ये एक तरी विद्यार्थी असा दिसतोय की ज्याला चष्मा आहे. त्यामुळे या शिबिराचा फायदा आपला चष्मा निघून जाईल असा तरी झाला पाहिजे आणि आपल्यामध्ये जे साहस आहे ते वाढलं पाहिजे.
शिबिराच्या माध्यमातून आयोजक आणि आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी भावी पिढीची मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न केल्याचं मत सहभागी महिलांनी व्यक्त केलंय.
स्पोर्ट फाउंडेशन आपलं आहे ढिकले सरांचं, त्याच्यामध्ये सहभागी झालेली असून याच्यामध्ये आपल्याला चक्र, लाठीकाठी हे शिकवण्यात येत आहे आणि हे खूप चांगल्या प्रतीचं शिकव शिकवतात आणि जे पण टीचर शिकवतात त्याच्यामुळं एकतर महिलांचं पण संरक्षण होतं आहे आणि त्याच्यातून मुलींचं पण संरक्षण होतं आहे. याच्यासाठी भ-, त्यांना भविष्यासाठी त्यांना खूप उपयोगी आणि शिवकालीन खेळ असल्यामुळं हे बाहेर शिकवलंही जात नाही.
मोबाईलपासून आणि टी व्हीपासून मुलांना दूर केलं जात आहे की मातीशी नाळ जोडल्या जाणार आहे त्यानिमित्ताने.
हे बाकीच्यांनी थांबायचे, बाकीचे थांबा.
आणि आमच्यासारख्या पाच सहा महिला पण इथं जोडल्या गेल्या आहे की स्वसंरक्षण आणि यातनं आम्हालाही कॉन्फिडन्स मिळणार आहे. तर ह्या आणि हे सगळं एकदम फ्री आहे. तर मी खरंच आयोजकांचं खूप खूप आभारी आहे की त्यानिमित्ताने आम्हाला सुद्धा या वयो वयोगटामध्ये सुद्धा आम्हाला खेळण्याचं एक स्फुरण मिळालं आहे.
प्रशिक्षक बंटी भागवत यांनी इतिहासकालीन खेळांचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
या शिवकालीन मर्दानी खेळामध्ये आपण लाठीकाठी, चक्र, दांडपट्टा, तलवारबाजी असे.
या प्रसंगी कुणाल आहिरे, अमोल आहिरे, ज्योती निकम यांच्यासह पालक, क्रीडा शौकीन उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शिबिरात सहभागी व्हावे, प्रवेश सुरू असल्याचे आवाहन दीपक निकम पाटील यांनी केलंय. MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.